मित्रांनो, आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे आपल्या आनंदाचे मुख्य स्रोत असतात, पण कधीकधी हेच नातेसंबंध आपल्या दुःखालाही कारणीभूत ठरू शकतात. आपण जेव्हा एखाद्यावर अतिविश्वास ठेवतो तेव्हा धोका होण्याची शक्यता वाटते. कोणताही माणूस कधीच पूर्ण समजून घेता येत नाही. कितीही विश्वास टाकला तरी काही लोक आपल्याला धोका देऊनच जातात. तेव्हा जीवनात अशा प्रकारच्या लोकांची ओळख करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण त्यांच्यापासून सावध राहू शकतो. स्वार्थी लोक यांना ओळखायचं कसं? स्वार्थी लोक नेहमी स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. ते नेहमी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात. तुमच्यासाठी कधीच उपलब्ध नसतात. तुम्ही संकटात असताना ते कोणतंही कारण देऊन टाळाटाळ करतात. तुम्ही त्यांना मदत केली तरीही ते कधीच परतफेड करत नाहीत आणि तुम्हाला गरज असेल तेव्हा खोट्या मदतीची आश्वासने देतात आणि गुप्तपणे पळ काढतात. हे लोक तुमच्यासोबत तोपर्यंत असतात जोपर्यंत तुमच्याकडून त्यांना फायदा होतो. त्यांचा हेतू नेहमीच माझा कसा फायदा होईल असा असतो. त्यांचं काम झालं की ते तुमच्यापासून दूर जातात. तुमच्या भावनेला महत्त्व न देता त्यांच्या स्वार्थीपणाला प्राधान्य देतात. तुम्ही संकटात असताना त्यांना खरी ओळख पटते. जर तुम्ही त्यांना आर्थिक मदत केली असेल आणि गरजेला ते परत मागितले तर ते टाळाटाळ करतात. हे लोक सतत तुमच्याबरोबर दोष टाकण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या यशाचा आनंद घेण्याऐवजी हेवा करतात. त्यांच्या या स्वभावामुळे ते नेहमीच तुम्हाला कमी लेखतात. त्यामुळे स्वार्थी लोकांपासून दूर राहण्यातच शहाणपणा आहे. या स्वार्थी लोकांपासून सावध कसं राहावं तर त्यांच्या स्वभावाचं निरीक्षण करा. लबाड आणि दुसरे म्हणजे खोटारडे लोक आणि खोटं बोलणारी लोक. या लोकांना खोटं बोलण्याचीही खूप सवय असते. खोटं बोलून ते तुमचं नुकसान करतात. तर यांना ओळखायचं कसं? त्यांच्या गोष्टीत मात्र नेहमी अतिशयोक्ती असते, नकारात्मक बोलत असतात आणि तुम्हाला अनुभवही येत असेल. तुम्ही जर तुमचं एखादं गुपित अशा लोकांना सांगितलं तर हे लोक तुमचं ते गुपित तिसऱ्या लोकांना सांगतात आणि त्यांनी काहीही न सांगितल्याचं नाटक करतात आणि तुम्हाला गोंधळात पडतात. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवल्यानंतर सुद्धा ते तुमचं गुपित इतरांना सांगतात. तेव्हा अशा लोकांवर विसंबून एखादा मोठा निर्णय घेणं खूपच धोकादायक ठरू शकतं. ते तुमच्या विरोधात बऱ्याच वेळी चुकीची माहिती पसरवतात. अशा लोकांच्या खोटारडेपणामुळे तुमचं आयुष्य अडचणीत येऊ शकतं. ते त्यांच्या गोष्टी नेहमी चढवून वाढवून सांगत असतात. स्वतःची प्रतिमा चांगलं दाखवण्यासाठी ते दुसऱ्यांना कमी लेखतात. ही लोकं तुमचे भावनिक आणि आर्थिक फसवणूकही करू शकतात. त्यामुळे या लोकांपासून सावध राहा. या लोकांना ओळखायचं कसं तर नेहमी हे त्यांच्या बोलण्याची सत्यता तपासा आणि त्यांच्या बोलण्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. तिसरी लोकं म्हणजे हेवेदावे करणारे लोक, जे लोक तुमच्या यशाचा आनंद कधीच घेऊ शकत नाहीत.
तर या लोकांना ओळखायचं कसं? तर तुम्ही काही चांगलं केलं तर ते प्रश्न करण्याऐवजी त्यात काहीतरी चूक काढतात. त्यांच्या वागणुकीत, बोलण्यात नेहमी ईर्ष्या जाणवते. जर तुमचं प्रमोशन झालं तर तुम्हाला बरोबर अभिनंदन करतील, पण त्यांना काहीतरी वाईट बोलून त्यामध्ये मिठाचा खडाही टाकण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमचं यश पाहणं आवडत नाही. ते तुमच्यावर टीका करून तुम्हाला असुरक्षित करण्याचा प्रयत्न करतात. ते नेहमी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्याविषयी चुकीच्या गोष्टी इतरांना सांगतात. त्यांची सतत तुलना करण्याची वृत्ती तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. तुम्ही जे काही चांगलं करता त्यात ते कमी काढण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांमुळे तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होतो. ते तुमचा मान वाढवण्याऐवजी कमी करण्याचा प्रयत्न करतात. तर या लोकांपासून सावध कसं राहावं? तर त्यांच्या टीकेला मात्र जास्त महत्त्व देऊ नका. त्यांच्या नकारात्मक बोलण्याला उत्तर देण्याऐवजी स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. चौथे लोक म्हणजे द्वेष करणारे लोक. या लोकांची द्वेष ही प्रमुख भावना असते. द्वेष करणारे लोक तुमचं नुकसान करण्यासाठी कोणत्याही थराला जातात. यांना ओळखायचं कसं? तर ते तुमचा अपमान करण्याची संधी शोधत असतात. ती तुमची चूक किंवा अपयश पाहण्यासाठी उत्सुक असतात. ते तुमच्याशी बोलले तरी पाठीमागे तुमचं वाईट करतात. ते नेहमी तुमच्या निर्णयाला विरोध करण्याचा प्रयत्न करतात. त्यामागे त्यांचं वैयक्तिक कारणही असू शकतं. हे लोक तुमचं दुःख पाहून समाधान मानतात. ते सतत तुमच्या चुका शोधत असतात. त्यांच्या वागणुकीतून तुम्हाला नेहमी अपमान जाणवतो. त्यांना तुमच्या यशाचा खूप राग येतो. ते तुम्हाला मदत करण्याऐवजी तुम्हाला अडचणीत आणतात, तुम्हाला कमी लेखतात, सार्वजनिक ठिकाणी तुमचा अपमान करतात. या लोकांमध्ये नकारात्मकता भरलेली असते आणि ह्या नकारात्मकतेचा परिणाम ते तुमच्या जीवनावर करतात. तेव्हा या लोकांपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे. या लोकांना ओळखायचं कसं? तर त्यांच्या नकारात्मक वागणुकीकडे दुर्लक्ष करा. आपण त्यांच्या संपर्कातून जेवढे लांब राहू तेवढे तुमच्यासाठी चांगलं आहे. तुमच्या अडचणीच्या वेळी ते अचानक खूप व्यस्त होतात. ते तुम्हाला कारण सांगून मदतीपासून पळ काढतात. त्यांना फक्त आनंददायी गोष्टीमध्ये रस असतो. तुमच्या आर्थिक अडचणीमध्ये तुम्हाला त्यांना गरज असताना ते तुम्हाला मदतीसाठी नकार देऊ शकतात. संकटाच्या वेळी तुम्हाला अशा लोकांची खरी ओळख पटते. ते तुम्हाला गरज असताना उपलब्ध नसतात. ते तुमच्यावर जबाबदारी टाकून स्वतः पळ काढतात. ते कधीच तुमच्या दुःखात, अडचणीत तुम्हाला मदत करत नाहीत. तुमच्या दुःखापासून दूर जाण्याचा मार्ग शोधत असतात. तेव्हा अशा लोकांवर विसंबून अजिबात राहू नका.
ते तुमची फक्त फायद्यासाठी मैत्री ठेवत असतात. अशा मित्रांमुळे तुम्ही दुःखी होण्याची शक्यता जास्त असते. संकटकाळी खऱ्या मित्राची ओळख होते, ते नेहमी लक्षात ठेवा. यांच्यापासून सावध राहा. त्यांच्या वागण्यावर बारकाईने लक्ष ठेवा. सतत टाळाटाळ करणाऱ्या आणि पार्ट्या मागणाऱ्या मित्रांवर विश्वास ठेवू नका. नकारात्मक नातेवाईक. मेन महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक नातेवाईक मात्र सतत तुमचं मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या निर्णयावर टीका करतात. ते तुमचं नुकसान कसं होईल हेच बघतात. तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू केला किंवा करायचं ठरवलं तर तुमचे हेच नातेवाईक म्हणतात, हे करून काही होणार नाही. नकारात्मक शब्दांचा ते वापर करतात आणि तुम्हाला व्यवसाय करण्यापासून रोखतात आणि तुमचं मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा अशा लोकांपासून दूर राहण्यासाठी त्यांच्या नकारात्मक गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. त्यांच्या सल्ल्यांवर तर अजिबात अवलंबून राहू नका. त्याऐवजी तुम्ही तुमच्या कुटुंबाचा सल्ला घ्या. सकारात्मक लोकांशी अधिक वेळ घालवा. तुमचं मनोबल टिकवण्यासाठी स्वतःचं मूल्यमापन करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. मित्रांनो, आपण आयुष्यात अनेक प्रकारच्या लोकांना भेटतो. काही लोक आपल्यासाठी खरंच विशेष असतात, तर काही फक्त आपल्याला फसवण्यासाठी तुमच्या जवळ आलेले असतात. तेव्हा अशा लोकांना वेळीच ओळखून आपण त्यांच्यापासून सावध राहिलो तर अनेक अडचणी टाळू शकतो. तेव्हा दररोज आपण सकारात्मक विचारांसह भेटणार आहोत. तुमचं जीवन असंच सकारात्मक विचारांनी बहरत जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवो आणि तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.